अयोध्येत होणाऱ्या रामलला प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त येथे अक्षता कलशाचे स्वागत नवी मुंबईत विविध ठिकाणी करण्यात येत आहे. ऐरोलीतील सेक्टर दोन परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज मैदानाच्या नजीक असणाऱ्या महारुद्र शिवालय मंदिर येथे कलश आणण्यात आले. प्रभू रामाच्या आणि हिंदू गर्जनांनी परिसरात भक्तिरूपी वातावरण निर्माण झाले होते. भाजपाचे जिल्हा सरचिटणीस व माजी सभागृह नेते अनंत सुतार, माजी नगरसेविका शशिकला सुतार यांच्या हस्ते कलशाचे विधिवत पूजन औक्षण करून स्वागत करण्यात आले. सुतार दाम्पत्याने प्रभू रामाचरणी नतमस्तक होऊन अयोध्येतील कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. शिवमंदिर येथे महिलांनी कलशाचे औक्षण केले, तसेच कलशाचे दर्शन घेतले. अक्षता कलशाची मिरवणूक काढण्यात आली. यात महिला व पुरुषांनी भक्तिभावात आपल्या डोक्यावर कलश घेऊन मिरवणुकीत सहभाग घेतला. वारकरी सांप्रदायिक भजनी मंडळाने देखील यात सहभागी घेत श्रीरामाचे कलश पूजन करून दर्शन घेतले. शिवकॉलनी महारुद्र शिवमंदिर ते भारत बेकरी मार्गे गणपती तलाव, ऐरोली नाका मार्गे संत निरंकारी माताजी उद्यान समोरून समता नगर, समता चाळ, गणपती कॉलनीमधील गणेश मंदिरात अक्षता कलशाचा समारोप झाला. रांगोळी काढून व तसेच महिलांनी पूजा दर्शन घेऊन कलश पूजनचे स्वागत केले. तर कलशावर पुष्प फुलांची उधळण करून महिलांनी यात मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. महिलांनी प्रभू रामाच्या नावाने नाचत गाजत आनंद व्यक्त केला. शेवटी गणपती कॉलनी गणपती मंदिरात कलश पूजन नागरिकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आले. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. महिला मंडळ यांनी भजन गात कलशाचे स्वागत केले. यावेळी जिल्हा सरचिटणीस अनंत सुतार यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आपण पाहत असाल का संपूर्ण भारत देशामध्ये अयोध्येमध्ये राम माचं बावीस तारखेला पूजन होणार आहे. म्हणजे प्रत्यक्षात राम प्रभू रामचंद्र भारत देशामध्ये अयोध्येमध्ये येणार आहेत, असा एक वेगळा आनंद संपूर्ण देशात सगळ्या नागरिकांमध्ये आहे, ज्याची गेली साडेपाचशे वर्ष आपण वाट पाहतोय, ती प्रतीक्षा आता पूर्ण होत आलेली आहे. आणि बावीस तारखेला संपूर्ण देशामध्ये एक वेगळ्या प्रकारचं चित्र आपण पाहणार आहोत. असाच आनंद आमच्या नाक्यावर नागरिकांनी उत्साह दाखवला की आपल्या वार्डमध्ये सुद्धा कलश यात्रा निघाली पाहिजे, म्हणून आज शिवकॉलनीतील शिवरुद्र मंदिरातून आम्ही ही रथयात्रा सुरू केली. तिथून ऐरोली नाका, तलाव, समतानगर, समता चाल आणि आता गणपती कॉलनीमध्ये गणपती कॉलनीमध्ये गणेश मंदिरामध्ये ती कलश यात्रा आता समाप्त झालेली आहे. लोकांचा, महिलांचा जो उत्साह तुम्ही पाहिला असेल तर इथंच नाही तर संपूर्ण भारत देशामध्ये महिलांचा उत्साह जास्त पाहायला मिळतो आणि एक वेगळा आनंद लोकांच्या चेहऱ्यावर दिसतोय. म्हणून आम्ही प्रयत्न केले की रामा अयोध्येतून आलेली यात्रा, कलश यात्रा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि मोठ्या संख्येनं नागरिक या यात्रेला सहभागी झाले, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि हे नवीन वर्ष सर्वांना सुख, समाधान, आनंदाचं आणि श्रीराम प्रभू त्यांच्या सर्वांच्या पाठी उभा राहील अशी मला अपेक्षा आहे. सर्वांची मनोकामना पूर्ण करो ही परमेश्वर प्रार्थना करतो आणि सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.